श्रीराम समर्थ श्रीराम श्रीमद दासबोत पारायण दशक अठरावा बहुजींसी समास पहिला बहुदैव स्थान निरूपण श्रीराम तू जनमो गज वदना तुझा, तुझा महिमा कळेना विद्या बुद्धी देसी जना लहान थोरांसी श्रीराम हे गजवदना तुला मी नमस्कार करतो तुझा महिमा अगाध असल्याने तो कळत नाही सर्व लहान तर लोकांना तूच विद्या बुद्धी देतोस तुझ। सरस्वती वाचा तुझे न तुझे ऐसे थोडे श्रीराम हे सरस्वती तुला नमस्कार असू तुझ्यामुळेच चारी वाचा स्फुरतात तुझे निजरूप जाणणारे लोक फार थोडे आहेत धन्य धन्य चतुरानना ताकेली सृष्टी रचना वेद शास्त्रे भेद नाना प्रकट केले श्रीराम हे hey ब्रह्मदेवा तू खरोखर धन्य आहेस तू सर्व सृष्टीची रचना केलीस वेद शास्त्रे आणि नाना भेद तूच प्रकट केलीस धन्य विष्णू पाळण करसी एकांशे सकळ जीवांशी वाढविसी वर्तविसी जाण जाणो श्रीराम हे विष्णू तू धन्य आहेस तूच सर्वांचे पालन करतोस तुझ्या अंशाने तू तु सर्व जीवांना त्यांचे अंतरंग जाणून वाढवतोस आणि वागवतोस धन्य धन्य भोळा शंकर जयाच्या देण्यास नाही पार राम नाम निरंतर जपत आहे श्रीराम भोळा शंकर खरोखरच धन्य आहे त्याच्या देण्याला मर्यादा नाही तो निरंतर राम जपत असतो धन्य धन्य इंद्र देव सकळ देवांचा हि देव इंद्र लोकीचे वैभव काय म्हणून सांगावे श्रीराम सर्व देवांचा जो देव तो इंद्रदेव धन्य आहे इंद्र लोकीचे वैभव एवढे आहे की त्याचे वर्णन करता येत नाही धन्य धन्य यम धर्म सकळ जाणती धर्मा धर्म प्राणी मात्रांचे वर्म ठाई पाडी ती श्रीराम सर्व धर्म अधर्म यांना जाणणारा यमधर्म धन्य आहे तो सर्व प्राणी मात्रांचे वर्म जाणतो व्यंकटेशी महिमा किती भले उभ्या अन्न खाती वडे धिरडी स्वाद घेती आतळसा पालांचा श्रीराम व्यंकटेशाचा महिमा फार आहे त्याच्या स्थानी भली भली माणसेही उभ्याने अन्न खातात वडे धिरडी आणि स्वादिष्ट घारग्यांचा स्वाद घेतात धन्य तू वो बनशंकरी उदंड शाखांची आहारी विवर विवर भोजन करी ऐसा कैसा श्रीराम हे बनशंकरी तू धन्य आहेस तुझ्या नैवेद्याला खूप भाज्या लागतात त्या सर्वांची चव घेऊन भोजन करीत असं भेटणे कठीण आहे धन्य भीमगोला आंघोळा कोर वड्यांच्या उदंड माळा दही वडे खाता सकळा समाधान होय श्रीराम पुच्छ असणारा बलभीम धन्य आहे त्याला उडदाच्या वड्यांच्या उदंड माळा घातल्या जातात दह्याबरोबर वडे खाऊन सर्वांना समाधान वाटते धन्य राया भंडारे होये पिवळी काया कांदे भरीत रोटगे खाया सिद्ध होते श्रीराम हे खंडेराया तू धन्य आहेस तुला जो भंडारा उधळला जातो त्यामुळे शरीर हळदीने पिवळे होते मग कांदे भरीत आणि रोडगे खायला सर्व सिद्ध असतात धन्य तुळजा भोवानी भक्ता प्रसन्न होते जनी सगणी ऐसा कैसा श्रीराम भक्तांना प्रसन्न होणारे तुळजा भवानी धन्य आहे तिच्या गुणवैभवाची गणना करेल असा कोण आहे धन्य धन्य पांडुरंग अखंड कथेचा होतो धिंग तान माने रागरंग, नाना प्रकारी श्रीराम जेथे अखंड कथेचा गदारोळ चाललेला असतो नाना प्रकारे तान मान राग रंग यासह जेथे नित्य कीर्तन होत असते तो पांडुरंग खरोखरच धन्य होय धन्य तुगा क्षेत्र पाळा उदंड जना भावे भक्ती करिता फळा वेळ नाही श्रीराम हे क्षेत्रपाला तू धन्य आहेस अनेक लोकांना तू तु, तुझे प्रेम लावले आहेस मनापासून तुझी भक्ती केली असता फळ मिळायला वेळ लागत नाही राम त्यांचा महिमा अपार उपासने स बहुत नर तत्पर झाले श्रीराम भगवंतांचे जे रामकृष्णाधिक अवतार झाले त्यांचा महिमा अपार आहे त्यांची उपासना अनेक लोक अत्यंत तत्परतेने करतात सकळ देवांचे मूळ तो हा अंतरात्माची केवळ भूमंडळी भोग सकळ घडे श्रीराम सर्व देवांचे मूळ केवळ अंतरात्माच आहे या भूमंडळावर सर्व भोग त्यालाच प्राप्त होतात नाना देव होऊन बैसला नाना शक्ती रूपे सकळ वैभवाला तोची एक श्रीराम तोच नाना देवांचे रूप घेऊन बसतो नाना शक्तींच्या रूपाने तोच प्रकटतो सर्व वैभवाचा भोगता तो एकटा आहे याचा पाहावा विचार उदंड लांबला होती जाती देवनर, नर किती म्हणून श्रीराम याचा नीट विचार करावा सर्व देवांचे वर्णन करायचे म्हटले तर फारच लांबड लागेल किती देव आणि किती नर होतात आणि जातात त्यांचे वर्णन किती करावे कीर्ती आणि उदंड निंदा उदंड स्तुती सर्वत्रांची भोग प्राप्ती अंतरात्म्या घडे श्रीराम कीर्ती आणि अपकिर्ती उदंड निंदा आणि उदंड स्तुती हे सर्व भोग अंतरात्म्यालाच घडतात कोण देही काये करीतो कोण देही काये भोगितो भोगी त्यागी वीतरागितो एकची आत्मा श्रीराम कोणत्या देहात काय करतो कोणत्या देहात काय भोगतो हे सांगता येत नाही पण भोगी त्यागी आणि वितरागी सर्वांच्या देही असणारा अंतरात्मा मात्र एकच आहे प्राणी साभिमाने भुलले देहाकडे पाहत गेले मुख्य अंतरात्म्या असं चुकले अंतरी असोनी श्रीराम प्राणी देहाच्या अभिमानाने भुलतात देहाकडेच पाहत बसतात आणि मुख्य अंतरात्मा त्यांच्या अंतरी असूनही त्याला जाणत नाहीत अरे या आत्मयाची चळवळ पाहे ऐसा भूमंडळी कोण आहे अगाध पुण्य अनुसंधान राहे काही एक श्रीराम अरे या अंतरात्म्याचे कर्तृत्व जाणेल असा या भूमंडळावर कोण आहे अगाध पुण्याचा संग्रह असेल तरच एखाद्या माणसाला त्याचे थोडेफार अनुसंधान राहते त्या अनुसंधाना सरीसे जळून जे किलमिशे अंतरनिष्ठ ज्ञानी विवरो न पाहते श्रीराम ते अनुसंधान राहिले असता त्याच्या योगाने सर्व मलिनत्व पाप जळून जाते जे अंतरनिष्ठ ज्ञानी असतात ते या प्रकारे विवरून पाहतात अंतरनिष्ठती तुके तरले अंतरभ्रष्ट बुडले बुडाले कारे भरंगळले लोकाचारे श्रीराम अंतरनिष्ठ असतात ते तरतात आंतरभ्रष्ट असतात ते सर्व बुडतात कारण ते बहिर्मुख असल्याने लोकाचाराच्या नादी लागून भरकटत जातात जय जय रघुवीर समर्थ श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम। इतिदासबोधे गुरुशिष्यसंवादे बहुदेवस्थान समासपहिला समास पहिला समाप्त